दाताला?
चार चार.
चार चार दात. कामाला?
कामाला पूर्ण गॅरंटी.
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू.
पहा मित्रांनो, बोधेगाव बाजारमधली छोटी बैलजोड आहे पहा आणि गावरान मोडीची, कामाला पूर्णपणे चालू. फोडणार काही?
ओढणार सगळं.
सगळ्या बोलीत बांधून राहतात पहा व्यापारी. आणि बोधेगाव बाजारमधली खासियत आहे, सगळ्या कामाच्या गॅरंटीत बैलजोड दिले जातात. तुम्ही मागून मोरून पाहू शकता. आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. गाव सांगा तुमचं.
गाव वरून.
वरुडचे बैल आहेत. Mobile number?
8605 102744.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर एनी टाईम तुम्हाकडं बैल असते. तर वरूरमध्ये सुद्धा त्यांची दावण असते.
असतात असतात.
आडवारी जरी त्यांना कॉल करा तर ते त्यांच्याकडे बैल
चार सहा बैल असतात कंटिन्यू.
चार कंटिन्यू चार सहा आणि पूर्ण कामाच्या गॅरंटी होत्या त्यात.
गॅरंटी.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला बोधेगाव बाजारमध्ये जरी आले, काय जे सरा असेल तेवढा जरी दिला तरी त्यांचा इमानदारीचा व्यवहार आहे. जरी घरी ते हाकून पाहतात, हाकलेले जर असले तरच सांगतात हाकलेले आहेत, जर नसले धरलेले ते नाही म्हणून सांगतात. पहा, एकदम इमानदारीचा व्यवहार आहे. पहा, तरी त्यांना कॉल करा आणि बैलजोड.
किंमत सांगायला 75,000 आहे.
सांगितली ना 75,000, देण्या घेण्यात कमी जास्त होतील.
होईल.